आपल्याला माहित आहे की उन्हाळ्यामध्ये काळे कपडे वापरू नका असं म्हणतात. त्याचं कारणच हे आहे की काळा कापड काय करतं, लवकर प्रकाश किरण काय करतं, शोषून घेतं आणि गरम होतं. परंतु पांढरा कापड काय करतो, काही काळ त्याच्यामध्ये आपल्याला शोषून घेत नाही. आपल्याला माहिती असेल, बघायचं असेल तर आता इथे काळा कापड आहे बघा, इथे फुगा आहे. जर आपण फुटला किती वेळात का हे लगेच गरम झालं. आता हेच बघा तुम्ही, याला ज्यावेळेस आपण लावतो बघा का फुटला नाही. हा, म्हणजे याचं कारण काय आहे की पांढऱ्या याच्यावर त्याचा प्रकाश किरणाचा लवकर परिणाम होत नाही जेवढा काळ्यावर होतो. म्हणून उन्हाळ्यामध्ये काळे कपडे जास्त वापरू नये, कारण की माणसाला लवकर गरम होतं. किंवा रंगीत कपडे असतील म्हणून लोक पांढरे कपडे वापरतात. दस्ती डोक्याला पांढरीच का वापरतात, त्याचे कारण आहेत की पांढरं किरण काय करतं, प्रकाश किरण आपल्याकडे जास्त खेचून घेत नाही आणि त्याचा परिणाम होत नाही. आता तुम्ही याला किती वेळ धरलं, आता धरलं तर जळण, पण एवढं लवकर फुटणार नाही. तसं ते लावूस तर लगेच फुटलं बघा. आणि काळ्याला असं आपण ठेवूस तर लगेच काय केला, फुटला. फुटल हे बी, कारण शेवटी कागद सुद्धा जळतंय. करा. म्हणजे.